कोलशेत लोकमान्य सावरकर नगर परिसरातील नालेसफाईच्या कामास आज सुरुवात झाली असून नालेसफाईची कामं ही विहित मुदतीत पूर्ण करण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी आज संबंधितांना दिले आहेत. तसेच नालेसफाई करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांची सुरक्षितता लक्षात ठेवून त्यांना आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा पुरवण्याबाबतच्या सूचनाही कोलशेत येथील नाल्याची पाहणी केल्यानंतर आयुक्तांनी दिल्या आहेत. कोलशेत येथील नाल्याची पाहणी आयुक्त सौरभ राव यांनी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त जी.जी. गोदेपुरे, तुषार पवार, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या निविदांना ठेकेदारांचा प्रतिसाद मिळाला असून आजपासून माजिवडा लोकमान्य नगर येथील नाल्याच्या सफाईला सुरुवात झाली असून तसेच येत्या 1 ते 2 दिवसात सर्वच प्रभागातील नालेसफाईला सुरुवात होईल असं आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं. कोलशेत येथील नाल्याची पाहणी केली. नाल्यात उतरणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन त्यांना हँडग्लोव्ज, बूट, मास्क इत्यादी सर्व साहित्य पुरवण्यात यावे. नालेसफाई करताना त्यातील संपूर्ण गाळ काढता जाईल. तसेच नाल्यात उगवणारी झाडेझुडुपे काढण्यात यावीत अशा सूचनाही आयुक्तांनी संबंधित विभागाला दिल्या आहेत.